आज रोजी पांढरकवडा येथे भीमस्तंभ विश्वशांती बुद्धविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड पांढरकवडा येथे थायलंड या देशातून आयात करण्यात आलेल्या तथागत भगवान बुद्ध यांच्या अष्टधातूच्या मूर्तीची सर्व समाज बांधवांकडून पांढरकवडा शहरातून विविध मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रा DP road, Y point, Ambedkar Chowk, Shivaji पुतळा ते आंबेडकर वार्ड या ठिकाणी मूर्तीची स्थापना विहारात भंतेजी बोधानंद नागपूर यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी गौतम बुद्धनगर आधारित भजन विहार समोर घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रमोद रामटेके, अध्यक्ष, भीमस्तंभ विश्वशांती बुद्धविहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड, पांढरकवडा. आम्हाला या विहाराला आज रोजी गगन मलिक फाउंडेशन यांच्या माध्यमातून थायलंड या देशातून आयात केलेली 6 फूट उंचीची तथागत भगवान गौतम बुद्ध यांची अष्टधातूची मूर्ती प्राप्त झालेली आहे. या पांढरकवडा वासियांकरिता ही एक अभिमानाची बाब आहे व समस्त उपासकांकरता व उपासिकांकरता सुद्धा अभिमानाची बाब आहे. या विहारातून आम्ही सर्वांना शांतीचा, अहिंसेचा, समतेचा आणि ममतेचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करू.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी संतोष सिंह सेंगर, पांढरकवडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.